श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी दोन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, मी जगाला सुधारावे का? महाराजांचं उत्तर, सध्या जगाला सुधारण्याचा आणि जगावर उपकार करण्याचा काळ राहिलेला नाही. प्रत्येकाने आपल्याला तेवढे सांभाळावे. जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये. त्या कामासाठी लोक जन्माला यावे लागतात. अगदी आपला मुलगा जरी झाला तरी त्याला योग्य सांगून बघावे, पण मी त्याला सुधारेनच हा भ्रम नसावा. आपण सात्विक कृत्य करतो पण त्यांचा अभिमान बाळगतो. सात्विक कृत्य चांगली खरी, पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्य परवडली, केव्हा तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल, पण सात्विक कृत्यातला अभिमान कसा निघणार? लोकांनी आपले ऐकावे असे तुम्हाला वाटते, पण अजून क्रोध अनावर आहे, मन ताब्यात नाही, हो ना? मग आधी आपल्या विकारांवर, मनावर छाप बसवा आणि मग लोकांबद्दल विचार करा. स्वतःला आधी सुधारा, म्हणजे कोणीही वाईट दिसणार नाही. आणि असं बघा, थंडीचे दिवस आले तर थंडी कशी जाईल हे बघत बसण्यापेक्षा आपली थंडी दूर करण्याचा प्रयत्न करणेच योग्य आहे. प्रत्येकाने जर असा विचार केला तर जगाला सुधारण्याची गरजच राहणार नाही. प्रश्न क्रमांक दोन, महाराज, अनुसंधान टिकवण्यास मौन आवश्यक आहे, पण प्रपंचामध्ये ते कसे साधावे? महाराजांचं उत्तर, प्रपंच असो वा नसो, साधकाला मौन आवश्यक आहे. प्रथम स्वतःची स्तुती व इतरांचे दोष याबद्दल बोलण्याचे बंद करावे. या दोन्ही गोष्टी अंगवळणी पडल्या कारणाने नकळत घडून जातात. आपण त्या करतो ह्या ध्यानातही येत नाही. एवढे जागरूक राहून सांभाळले तर आपले बोलणे पन्नास टक्के कमी होईल. याशिवाय जे बोलावेसे वाटेल ते बोललेच पाहिजे का? न बोलण्याने काही बिघडेल का, असा विचार करावा. त्यामुळे आणखी चाळीस टक्के बोलणे कमी होईल. हा सारा वेळ मग नाम घेण्यासाठी उपयोगी पडेल. उरलेला वेळ जरुरी पुरते बोलण्यात गेला तर मौन भंगेल असं प्रापंचिकाने मानण्याचे कारण नाही. काही माणसे मौन पाळल्यास बोलत नाहीत, पण हावभावाने अथवा लिहिण्याने आपले मनोगत सांगतात. हे काही खरे मौन नव्हे.
उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.